शिवायची ते पाहूया आपण आजच्या लाईव्हमध्ये. तर या सर्वांनी लाईव्ह ताईंनो. तर आता आपण बॉबिन केस भरून घेऊ आणि तुम्हाला दाखवते मी गोपीबाई कशी शिवायची ते ताईंनो.
सर्वांची गणपतीच्या बाप्पाच्या गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे. आमचे पण गणपती बाप्पा येणार आहे. तोपर्यंत आम्हाला ब्लाऊज शिवायचे अर्जंटचं. तर चला म्हटलं तोपर्यंत तुमच्यासोबत शेअर करावं गोपीबाईचं ब्लाऊज. छान असा मोठा गोल गळा घेतलेला आहे. तर बघा खूप मोठा कपडा लागतो आपल्याला स्लीव्हजला. तर आता हा कपडा आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. बघा एवढा सारा कपडा घेतलाय आणि एक दोन अडीच इंच कपडा सोडून आपल्याला चुन्या पाडायला सुरुवात करायची. तर ह्या पद्धतीने आपल्याला चुन्या पाडायच्या बघा. एक इंच कपडा सोडून द्यायचा आहे, ए दोन अडीच इंच कपडा ह्या साईडला सोडलाय आणि गोपीबाईच्या चुन्या पाडायला सुरुवात केली. जास्त काही त्यांना जास्त फुगलेली बाही नको आहे, त्यामुळं थोड्या प्लेटा पातळच टाकते मी, पतल्या पतल्याच टाकते. आणि जर गोपीबाई जास्त अशी फुगलेली पाहिजे असेल तर चुन्या आपल्याला दाट घ्यावा लागतात, जवळजवळ घ्यावा लागतात. तर बघा ह्या पद्धतीने मी गोपीबाई शिवत आहे. त्या साईडने आपण कपडा सोडायचा, तर ह्या साईडने सुद्धा आपल्याला कपडा सोडायचा आहे.
तर दुसरी बाई लगेच आपण जोडून घेऊया. पूर्ण प्लेटा टाकून घ्यायच्या ह्याच पद्धतीनं. खूप सोपी आहे मैत्रिणींनो गोपीबाई शिवण्यासाठी.
पोरगी, माय मम्मी घरी आहे ना, माय मम्मी घरी आहे ना, मला येते ना बाई.
तुम्हाला या वाटत नाही बाई, बसा वाटत नाही.
आई आणलं डेकोरेशन करायचं राहिलं ना,
हा आमचंच राहिले व अजून
काहीच नाही केलं मी अजून.
वर्ष नाही आली.
आली ते फुलं तोडतात, फुलं तोडणं चालू आहे ना.
विनी कुठे आहे ग? विनी,
ती का म्हणते माय मम्मी घरी आहे, माय मम्मी घरात आहे, लय भारी म्हण रे.
विनी कुठे आहे ग? आय पोरी, विनीला बोलव जाय. तुम्हाला तुला बोलवलं.
गणपती आणला तुम्ही?
नाही रे आणला नाही, उचल प्लेट उचल. गणपती नाही आणला.
कधी आणायचं मग?
आमचं आणायला गेलेत बाई, आमचं डेकोरेशन नाही अजून काहीच नाही.
करायचं राहिलं अजून, लेकर घरीच ठेवले, मी म्हणले येते मी जाऊन.
बस जाईन मग संध्याकाळ बसवते गणपती.
काय हो बस होते, पण हे तर करावं लागेल ना घरातलं, चिटका चटका.
हो आम्ही काही नाही जास्त करणार, हिचं झालं मस्त डेकोरेशन.
हो ते कालच झालं आमचं बाकी.
तुमचं बाकी फॅन लावू का? बस पाणी आणायचं का? पाणी दे रे यायला.
आंब्याची पानं बघत होतो पण आंब्याची पानच नाही.
इथं जवळपास कुठंच नाही आंब्याचे पानं, तिकडं
आंब्याची पानं तिकडे जायला
हा, त्यासाठीच आलो मी एवढं दूर.
जावं लागतं लांब,
मग आंब्याची पानं भेटन इकडल्या दिवशी.
तिकडं लगे लय लांब जावं लागतं वावरात. ते बी लोक तोडू देत तोडू देतात, पण मग कोणाला जाता येतं झाडावर.
हा काय मग
मला जाता इथं.
कनेक्ट झालं.
म्यूट करून घेऊ ना.
मम्मी मला जुना जानू खायचा. मम्मी मला जुना जानू खायचा.
कोणाला सांग ना, बोलू नको. तर चला, काही कारणास्तव आपली लाईव्ह थांबली होती, पण आता आपण परत चालू करूया. तर बघा आता आपण बाईचे माप टाकून बाई कट करून घेऊ.
आणि पाणी. मम्मी मला जुना जानू खायचा. मम्मी मला जुना जानू खायचा.
तर मी इथे बाईचं माप टाकते.
हॅलो, मला जुना जानू दे ना.
तुझ्या लेकराचा आवाज जमत नाही का?
मला जुना जानू दे.
मग खडू कुठं टाकला का? सापडला. ब्लाऊज नेले नाही पोरांना जोडायला. ते स्वागत आहे लाईव्ह मध्ये, सर्वांनी लाई लाईव्हला लाईक करा. बघा दंडघेर टाकून घेते. बघा इथं सहा इंचावरती सहा इंच बाहीचा दंडघेर आहे आणि साडेचार पावणे चारची आपली बाही आहे. तर बघा पावणे चार इंचावरती मी इथं मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर इथं जी वरची मार्किंग मी करते ती आपल्याला शिलाई मार्जिनसाठी करायची. बघू शकता हा डॉट पॉइंट. त्यानंतर जो दंडघेर घेतलाय तिथं आपण सव्वा दोन इंचावरती मार्किंग करणार आहे आणि त्यानंतर वरती जी मी मार्किंग करते ती आपली ही शिलाईसाठी मार्किंग आहे, ही बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला वरच्या साईडने तीन इंचा इंचापर्यंत इथं मार्किंग करून घ्यायची सव्वा तीन वरती. आणि हा जो पॉइंट आहे तो पॉइंट आपल्याला इथपर्यंत गोल असे राऊंड गोलाई देऊन खालच्या साईडने असं हे करायचं आहे, मार्किंग करायची आहे.
बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला बाहीला मार्किंग करायची आहे ह्या पद्धतीने. आणि जी खालची शिलाईची आपली मार्किंग केली होती तिथं येऊन आपल्याला अशी ड्रॉ करायची. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. तुम्ही जसे तुमच्या बाहीची माप आहे त्या पद्धतीने टाकून घेऊ शकता आणि जे लाईव्हला आहेत त्यांनी लाईक करा प्लीज. तर बघा अशी कटिंग आपल्याला करून घ्यायची बाहीची. छान आपली कटिंग झाली आणि इथं मध्यावरती आपण एक मार्किंग करून घेऊया बाहीच्या अशा पद्धतीने. आता याच्यावरती आपण जी गोपी बाहीच्या चुन्या पाडून मेन ब्लाऊज पीसचा कपडा तयार केला आहे तो आता आपण याच्यावरती स्टिच करून घेऊया. तर ज्याला काही समस्या असेल तर तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता, तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करीन काही कळत नसेल तर. तर बघा आता ही बाही आहे आपली आणि ही बाही मी आता खाली ठेवून घेते ह्या पद्धतीनं. बघू शकता ह्या सव्वा सव्वासा भाग आहे कपड्याचा, बाहीचा सव्वासा भाग आहे कपड्याचा, त्याच्यावरती आता अस्तर ठेवून घ्यायचे आपल्याला ह्या पद्धतीने आणि जोडून घ्यायचे असं. अशी शिलाई मारून घ्यायची आहे. पोराओ शांत बसा, मुलांचा थोडा आवाज आहे, इग्नोर करा ताईंनो. तर बघा आता दुसरी बाई सुद्धा आपण जोडून घेऊया. सेम प्रोसेस तीच आपल्याला इथं वापरायची आहे. आता यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तांगडू करू नका रे. पूर्ण शिलाई मारून झाली बघा. आता आपण याला दाब शिलाई देऊन घेऊ. या पद्धतीने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या बाहीवरती सुद्धा दाब शिलाई देऊन घ्यायची. हे बघा दाब शिलाई देऊन झाली की त्यानंतर आपल्याला कपडा असा सोयीचा करायचा सव्वासा असा, आणि नंतर परत वरच्या साईडने आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने बघू शकता तुम्ही.
खूप सोपी आहे गोपीबाही तयार करण्यासाठी आणि गोपीबाहीमध्ये खूप असे प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारची गोपीबाही आहे. तर ही सुद्धा आपली एक वेगळ्या प्रकारची आहे, याला कमी चुन्या आहेत. आता पूर्ण शिलाई मारून घेते मी. जे लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा, लाईक करायचे पैसे लागत नाहीत. तर आता आपण अस्तरला वरच्या साईडने सुद्धा इथून शिलाई मारून घेऊया ह्या पद्धतीनं. दुसऱ्या बाईला सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि नवीन ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती न्यू ट्रेंडिंग जी स्लीव चालू आहे त्याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, सकाळीच तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा ही बाही आपली एक तयार झाली आणि दुसरी बाही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने तयार करायची आहे. परत आता मी याच्यावरती शिलाई मारून घेते बघा. आता आपण परत याचं जे साईडचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा उरलेला तो आता मी इथं कट करून घेते, बघू शकता तुम्ही.
ताई,
या आपण नाही का काम केलं नाही, आता आज तुमचं काम करणार होतो आम्ही.
पिको फॉल केलं नाही का?
नाही ना, पिको फॉलची मशीन न्यावं लागते दवाखान्यात. या ना आतून.
मी म्हणलं केलं असं.
दोन कट केलेत मी ब्लाऊज, एक अर्ध्याच्या वर झालेला आहे आणि पिको फॉल पण करते आता संध्याकाळच्या.
कोणतं झालं ब्लाऊज?
झालं नाही अजून.
कोणतं साडीवरचं
अर्धा
ऐ टॉमी बाहेर बस.
फॉल आहे का?
हा साड्यावरती कापले ना.
टॉम्या, ऐ टॉम्या उठ बाहेर बस इथं.
डिझाईन कशी टाकू लागल्या?
या काय याला का तुम्ही सांगा ना, याचा गोलच घेतला गळा, याला ती पोटली डिझाईन टाकायची का नवीन?
हा, गोलच पाहिजे. कशी?
ते नवीन पोटल्या टाक टाकून गळ्यावर फक्त.
फुलवाती सारखी.
ए अनन्या उठ.
मला दाखवा, मी सांगतो तुम्हाला.
बरं थांब
दिवशी येईल. याला का उठव बरं त्या भाषेत.
थांब थांब, मला हे बंद करू दे.
काय?
कमी झालं.